नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण मराठी बोधकथा हुशार शेतकरी पाहूया.
एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला प्राणी पाळण्याचा खूप खूप छंद होता. त्याच्याकडे शेळी, मेंढी, वाघ, गाय अशा प्रकारचे खूप प्राणी होती. शेतात त्यांना रोज चारण्यासाठी घेऊन जाई. वाघ, शेळी या दोघांना तो नेहमी सोबत ठेवत असत, कारण वाघाला शेळी खाईल याची त्याला भीती वाटते. एके दिवशी तो नदी पार करून आपल्या शेतात जातो. मध्ये गेल्यावरती तो शेळीसाठी एक गवताची पेंढी तयार करतो व खूप पाऊस चालू होतो. त्याला घरी येता वेळेस नदी पार करून यावे लागत. नदीला खूप पूर आला होता. शेतकरी शेळी, वाघ व गवताची पेंढी घेऊन नदी किनारी येतो. काही सुचत नाही की आता नदी कशी पार करावी, काय करावे असे तो विचारात पडतो. तो मदत होईल का ते पाहू लागतो.
किनारी त्याला एक नाव दिसते. तो त्या नावेजवळ जातो. एका वेळेस दोन जणांना घेऊन जाईल या अवस्थेत होती. शेतकऱ्यापुढे प्रश्न पडला की आपण यांना नदीकिनारी कसे घेऊन जावे. शेतकरी विचार करतो की आपण जर पहिल्यांदा गवताची पेंढी घेऊन गेलो तर वाघ शेळीला खाऊन टाकेल व वाघाला घेऊन गेलो शेळी गवत खाऊन टाकेल. तो विचार करतो आणि नावेमध्ये शेळीला घेऊन दुसऱ्या टोकाला सोडून येतो. वाघाला घेतो आणि दुसऱ्या टोकावर सोडून येतो. आता तो आधी आपल्यासोबत परत या टोकावर घेऊन येतो व गवताला घेऊन जातो. परत तो वापस येतो व शेळीला घेऊन जातो. असे करून तो नदी सुखरूप पार करतो. तात्पर्य, विचार करून काम केले तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही.